D news Marathi, आपलं शहर आपली बातमी.
धनदाई डोंगराला आग, आगीत हजारो झाडे, पक्षी आगीच्या भक्ष्यस्थानी. तरुणांच्या एकजुटीने आग विझविण्यात यश. जुनी शेमडी. बागलाण तालुक्यातील जुनी शेमडी येथील प्रसिद्ध क्षेत्र म्हणून ओळख असलेल्या धनदाई माता डोंगर काल दिनांक चौदा मार्च रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी ते नऊ वाजेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीकडून हिरवाईने नटलेला परिसर आग लावून संपविण्याचा प्रयत्न करण्यात आला. आग विझविण्यासाठी सटाणा अग्निशमन दलाचे दोन बंब पाचारण करण्यात आले. आगीचा लोड इतका होता की काही क्षणात आग प्रचंड प्रमाणात वाढत होती. परंतु आग आटोक्यात आणण्यासाठी जुनी शेमडी, नवी शेमडी, अजमेर, सौंदाणे परिसरातील पाचशे ते सहाशे तरुण युवक, आजूबाजूचे शेतकरी एकत्र येऊन आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. आपला जीव धोक्यात घालून तरुण युवक डोंगर परिसरात आग विझविण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. रात्री साडेआठ वाजता लागलेली आग अकरा वाजेनंतर विझविण्यात यश आले. तरुण युवकांकडून या डोंगरावरती मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली, परंतु जनमानसातील सूडबुद्धी असलेल्या व्यक्तीचे हे कृत्य तोच करू शकतो, असे भावनिक उद्गार तरुण युवकांच्या संतापातून व्यक्त होत आहे. असे कृत्य करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करण्याची तरुणांकडून मागणी होत आहे. विशेष म्हणजे या परिसरातील वृक्ष जगविण्यासाठी ठिबक नळीद्वारे पाणी पुरविले जात होते, तिचे देखील नुकसान झाले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती, कितीतरी हजारो वृक्ष, छोटी छोटी पक्षी, सरपटणारे प्राणी या आगीच्या भक्ष्यस्थानी जळून खाक झाली. अनेक तरुणांनी हे दृश्य बघून डोळे देखील पाणावले होते. या डोंगरावरती पुन्हा नव्याने पावसाळ्यात वृक्ष लागवडीसाठी वन विभागाकडून औषधी वनस्पती, ऑक्सिजन निर्मिती वृक्ष देण्यात यावी, तसेच हा डोंगर परिसर पुन्हा हिरवाईने फुलवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावे, असे आवाहन वृक्षप्रेमी सुशील जाधव यांनी केले.